महाविकास आघाडीचं जागा वाटप जवळपास फायनल झालंय. मविआचा घटक पक्ष असणारा शिवसेनेचा ठाकरे गट तब्बल बावीस जागा लढवणार आहे, तर Congress पंधरा जागा लढवणार आहे. शरद पवार गटानं मागच्या टर्ममध्ये एकोणीस जागा लढवल्या होत्या, पण मविआच्या जागा वाटपात शरद पवार गट फक्त दहा जागा लढवणार आहे. वंचित मविआचा घटक पक्ष नसणार आणि वंचित स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार हे जवळपास निश्चित समजलं जातंय. तर राजू शेट्टींच्या स्वाभिमानी पक्षाला मविआ हातकणंगलेची एक जागा सोडणार असल्याचंही स्पष्ट झालंय. थोडक्यात मविआचा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाला असून बावीस पंधरा दहा या सूत्रानुसार महाविकास आघाडी लोकसभेच्या निवडणुकांना सामोरं जाणार आहे. ठाकरे गटाला तब्बल बावीस जागा सोडून काँग्रेससह शरद पवार गटानं ठाकरेंना मोठी स्पेस दिल्याचं दिसतं. शिवाय काँग्रेसनेही जागा वाटपात हात आखडता घेतल्याचं दिसतंय. मविआच्या जागा वाटपाच्या सूत्रात नेमका काय प्लॅन ठरलाय, या सूत्रामुळे महायुतीसमोर आव्हान निर्माण करण्याचे डावपेच महाविकास आघाडीने कसे आखलेत पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. बावीस पंधरा दहा या सूत्रानुसार मविआने आखलेला पहिला प्लॅन म्हणजे सेनेला अधिक जागा सोडणं. महायुतीकडून भाजपनं आपल्या वीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. ज्या ठिकाणच्या जागा भाजपकडे होत्या अशाच वीस जागांवर उमेदवार जाहीर करून भाजपनं तुर्तास तरी सेफ गेम खेळली आहे. मात्र भाजप शिंदे गटाच्या खासदारांच्या कामांवर खुश नसल्यानं शिंदे गटाच्या अनेक खासदारांचं तिकीट कापणं किंवा या जागा आपल्याकडे घेणं यासाठी भाजप उत्सुक असल्याचं बोललं जातंय. शिंदे गटाला पाणी सोडावं लागणाऱ्या जागांमध्ये प्रामुख्यानं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई दक्षिण, मुंबई उत्तर पश्चिम, कोल्हापूर, संभाजीनगर, रामटेक, यवतमाळ, वाशिम, नाशिक अशा जागांचा समावेश होतो. आता या जागांवर भाजपनं आपल्या कोट्यातून तिकीट दिलं तर तिथं मूळ शिवसैनिकांना आपल्या बाजूने खेचून घेण्यासाठी ठाकरे गटाला जागा सोडण्याची रणनीती मविआनं आखल्याचं दिसतं. थोडक्यात जिथे शिंदे गटाचे खासदार उमेदवार असतील अशा जवळपास सर्वच ठिकाणी ठाकरे गट आपले उमेदवार उभे करेल. पण कोल्हापूर सारख्या एखाद्या जागेवरून येणारा अपवाद वगळता ठाकरे गट शिंदे गटासहित भाजपच्या विरोधात मैदानात उतरेल. थेट अजित पवारांच्या उमेदवारांसोबत स्पर्धा फक्त रायगड, परभणी अशा निवडक मतदारसंघांपुरतीच होऊ शकते. शिंदे गट आणि भाजप विरोधात मुंबईसह कोकण आणि विदर्भ, मराठवाड्यातून ठाकरे गट उमेदवार उतरवू शकतो. अर्थात या कारणानं निवडणुकीचा प्रचार अधिकाधिक स्थानिक पातळीवर ठाकरेंच्या सहानुभूतीच्या कार्डवर खेळण्यात येऊ शकतो. बावीस पंधरा दहाच्या सूत्रानुसार मविआनं आखलेला दुसरा प्लॅन म्हणजे काँग्रेस प्रमुख जागांवरच लढत देईल.
सांगलीची जागा ठाकरेंना सोडण्यात येईल अशा चर्चा होत्या, पण काँग्रेसच्या नेत्यांनी सांगलीच्या जागेचा मुद्दा प्रतिष्ठेचा केला. काँग्रेस हायकमांडनं ठिकठिकाणच्या राज्यातही प्रादेशिक पक्षांना मोठ्या प्रमाणात जागा सोडलेल्या आहेत. मोदींच्या करिश्म्याचा पराभव करायचा असेल तर इतर प्रादेशिक पक्षांना तो स्पेस निर्माण करून द्यायला हवा, याची जाणीव दोन हजार चोवीसच्या लोकसभेत काँग्रेस हायकमांडला झालेली आहे. ज्या ठिकाणी तुल्यबळ उमेदवार आहेत अशाच ठिकाणी काँग्रेस आपले उमेदवार उभे करताना दिसेल. विशेषतः काँग्रेस आपलं पूर्ण लक्ष विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे ठेवेल. इथून काँग्रेस मोठ्या प्रमाणात उमेदवार देणार असल्याचं बोललं जात आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत विदर्भातूनच काँग्रेसनं पुनर्जन्म घेतला होता. आत्ताही काँग्रेसनं हीच पॉलिसी वापरण्यास सुरुवात केली आहे असं या सूत्रानुसार आपल्याला म्हणता येईल. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं एकूण पंचवीस जागांवर निवडणूक लढवली होती. यावर्षी दहा जागांचा त्याग काँग्रेसनं ठाकरेंसाठी केल्याचं दिसतं. या पंधरा जागांमध्ये काँग्रेस नंदुरबार, धुळे, अकोला, नागपूर, चंद्रपूर, अमरावती, नांदेड, जालना, पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली अशा प्रमुख जागा लढवताना दिसून येऊ शकतं. या स्ट्रॅटेजीनुसार काँग्रेस ग्रामीण भागातला ओबीसी वोट शेअर आपल्याकडे खेचून घेईल, तर शहरी भागातला काँग्रेसकडे असणारा दलित मुस्लिम समाजाचा वोट शेअर ठाकरे गटाच्या मागे उभा करताना दिसून येईल. बावीस पंधरा दहाच्या सूत्रानुसार मविआनं आखलेला तिसरा प्लॅन म्हणजे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटालाही भाजप विरोधाची स्पेस उपलब्ध करून देणं. गेल्या तीन लोकसभा निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा वोट शेअर पंधरा टक्क्यांच्या पुढे राहिलेला आहे. अजित पवार विरुद्ध शरद पवार असा थेट सामना झाला तर हा वोट शेअर विभागला जाऊ शकतो. अशावेळी बारामती, शिरूर, सातारा सोडून शरद पवार आणि अजित पवार यांच्यात थेट सामना होणारे मतदारसंघ कमी आहेत. अजित पवार आणि शरद पवार यापैकी कोण हा मुद्दा निवडताना जिथे अजित पवार गटाचे उमेदवारच नाहीत अशा ठिकाणी राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार शरद पवार गटाला पसंती देऊ शकतो. त्यामुळेच शरद पवार गट बारामती, शिरूर, सातारा या जागांवर अजित पवारांसोबतचा सामना सोडून भाजप विरोधात आपले उमेदवार उभे करताना दिसून येईल. यामध्ये शरद पवार गट बारामती, शिरूर, सातारा सोबतच माढा, वर्धा, नगर, बीड, दिंडोरी, भिवंडी आणि रावेर अशा एकूण दहा जागा लढवताना दिसून येईल. अजित पवारांविरोधातल्या जागा सोडून शरद पवारांकडे असणाऱ्या सर्व जागांच्या लढती या भाजप उमेदवारांच्या विरोधात होतील. या सूत्रामुळे मतदानावर फुटीचे परिणाम कमी होऊन आपल्या मूळ पक्षालाच मतदान करण्याची अपेक्षा शरद पवार गट बाळगेल. थोडक्यात बावीस पंधरा दहाच्या फॉर्म्युल्यामुळे ठाकरेंनी भाजपसोबतच शिंदे गटाच्या विरोधात आघाडी उघडणं, पवारांनी भाजप विरोधात उमेदवार देऊन वोट शेअर कायम ठेवणं आणि काँग्रेसनं आपले पारंपरिक गड राखणं या तीन स्ट्रॅटर्जीवर हे जागा वाटप झालं आहे असं आपल्याला म्हणता येतं. याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.